नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा राजमा चावल. तर त्याच्यासाठी मी इथं साहित्य घेतलं आहे बघा. इथं आपण हा रात्री राजमा भिजत टाकला होता, मस्त राजमा आपला भिजलेला आहे. ह्याला धुवून स्वच्छ घेतलेला आहे मी तीन ते चार पाण्याने, तुम्ही बघू शकता. त्यासाठी इथं आपल्याला भातासाठी इथं मी कोलमचा हा जिरा तांदूळ घेतलेला आहे. आपल्याला लागणार आहे इथं दोन कांदे मी इथं मोठे चिरून घेतलेले आहेत. एक तमालपत्र आपल्याला लागणार आहे ते इथं घेतलं आहे मी. इथं आपण दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. आपल्याला लागणार इथं आलं लसूण पेस्ट, जिरं, लाल तिखट घेतलेलं आहे इथं, ते घेतलं आहे आपण दोन चमचे, धना पावडर दोन चमचे, इथं घेतली आपण हळद एक चमचा, गरम मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग, फोडणीसाठी तेल आणि पाणी आणि कोथिंबीर. इथं आपण सगळ्यात आधी राजमा शिजायला टाकतोय. राजमा छान भिजला आहे, मस्त आहे, त्याला कलर एकदम लाल लाल आहे, बघू शकता. स्वच्छ धुवून घेतलेत, त्यातलं पाणी पण तुम्ही बघा एकदम स्वच्छ करून घेतलेले आहेत आपण. सगळ्यात आधी आता आपण इथं कुकरमध्ये राजमा टाकूया. त्यात टाकते थोडंसं मीठ, एक तमालपत्र, बाकी कुठलेही आपण खडे मसाले वापरणार नाही आहे. त्यात टाकते पाणी आणि छान असं आपण हे एक तीन शिट्ट्या होईपर्यंत मस्त शिजून घ्यायचं. आता तांदूळ घेतला आहे मी कोलमचा, तर त्याचा आपण इथं भात करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. मोकळा भात करून घेतलेला आहे मी मस्त, हा छान भातासारखा भातच करून घेतलेला आहे आपण. सगळ्यात आधी आपण हा भात ह्याच्यात काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा कोलमचा भात तयार केलेला आहे मस्त. हा आत्ता जरी तुम्हाला थोडासा चिकट वाटत असला तरी आपण ज्यावेळेस ह्याला जिऱ्याचा तडका देऊ त्यावेळेस एकदम हा भात एकदम मोकळा होतो. मी तुम्हाला आता करून दाखवते. त्याच्यामध्ये आपण तूप टाकतोय. आता तूप चांगलं आपलं कडले, त्यामध्ये आपण जिरे टाकतोय. जिरा राईस म्हटल्यावर थोडं जिरं आपल्याला जास्तच लागणार आहे. जिरं जास्त करपून पण द्यायचं नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचं नाही. आता छान ह्याला आपण इथं मस्त हा तडका देऊया. कढई गॅसवर उचलून ठेवते आता मी. आता ह्यात टाकूया आपण कोथिंबीर.
आता इथं आपण भाताला जिऱ्याचा तडका दिलेला आहे. मस्त जिरा राईस तयार झाला आहे. त्याला आपण एक झाकण ठेवून गॅस बंद करू, म्हणजे वाफेवर आपला भात व्यवस्थित होईल. बघू शकता आता तुम्ही, आपल्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. मस्त आपला राजमा आता शिजलेला आहे. मस्त आपला राजमा आता शिजलेला आहे. वाटीमध्ये आपण आता हा राजमा काढून घेऊ. ह्याच्यावरचं पाणी जे आहे ते आपल्याला फेकायचं नाही, ते पण आपण असंच आपल्या भाजीमध्ये टाकून देणार आहे. आता ह्यातला आपण थोडा राजमा इथं एकदम असा थंड व्हायला ठेवतोय. आता करूया आपली भाजी. आपण पॅन तापवायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण आता तेल टाकतोय. ह्यात टाकते थोडंसं जिरं. जिरं तडतडले की आपण इथं आलं लसूण पेस्ट टाकतोय. आता आपलं आलं लसूण छान परतून निघाले. ह्यात टाकतोय थोडासा हिंग. हिंग टाकून झाल्यानंतर आपण टाकूया कांदा. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आपण मस्त. कांदा चांगला मस्त लाल होईपर्यंत परतायचा. ह्या भाजीला कुठल्याही वाटणाची किंवा कशाची गरज नसते. कांदा छान आपला परतत आलेला आहे. आपण टाकतो ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी. आता टोमॅटो प्युरी आपली छान परतली, तिला तेल सुटले छान, बघू शकता तुम्ही. आता टाकूया आपण मसाले. इथं टाकतोय एक चमचा हळद, एक चमचा इथं आपण हा गरम मसाला घेतलाय तो टाकतोय. इथं आपण हा घरचा माझा मसाला आहे तो घेतलाय मी, एक चमचा भरून तो टाकलाय. धना पावडर टाकली आपण इथं एक चमचा. आता आपले मसाले छान परतत आले. आपण इथं हा राजमा ठेवलेला आहे थंड व्हायला. त्याचा चुरा करून आपण ह्यामध्ये टाकतोय, म्हणजे जे आपण भाजी करू त्याची जी ग्रेव्ही आहे तिला चांगली टेस्ट येते, त्यासाठी मस्त हे असं चुरून टाकू याच्यामध्ये.
आता पूर्ण आपली जी राजम्याची ग्रेव्ही केली ती तयार झालेली आहे, मस्त शिजून निघाली. आता त्यात टाकते मी हा राजमा. यात टाकूयात आपण थोडंसं मीठ. पहिल्यांदा पण आपण जेव्हा राजमा शिजायला ठेवला त्यावेळेस पण आपण मीठ टाकलेले, त्यामुळं ह्याला लागेल असंच अंदाजे मीठ टाकूया आपण. आता मस्त भाजीला कलर आला आहे आपल्या छान, बघू शकताय तुम्ही. आपण थोडंसं पाणी, मस्त कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली. आता आपली भाजी पूर्ण तयार झालेली आहे. आपण ह्याच्यावर एक पाच मिनटं फक्त आता हे झाकण टाकतोय. आता पाच मिनटं झालेत, आपण याचं झाकण काढूया. मस्त आपला राजमा छान असा तयार झालेला आहे, बघू शकता. इथं खाली उतरून घेऊया आणि ह्याला वरनं आपण थोडासा अजून एकदा तेलाचा तिखटाचा तडका देऊया. तिथं आपण तडक्याचं भांडं ठेवले, ह्यात थोडंसं तेल टाकून घेते. ह्यात टाकते थोडंसं जिरं मी, थोडं तिखट, थोडा इथं आपण गरम मसाला टाकतोय पुन्हा एकदा. दोन मिरच्या, मिरच्या म्हणजे ऑप्शन आहे. आता पुन्हा एकदा भाजी आपण वरती ठेवूया. मस्त आपल्या भाजीला कलर आलाय छान. हां, एक मिनटं फक्त ह्याला आता आपण उकळी देऊन घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार आहे. आपला इकडं राजमा तयार आहे, तिकडं आपला राईस पण तयार आहे मस्त. मी तुम्हाला म्हणलं होतं ना, पहिल्यांदा जरी भात चिकट झाला आपला तरी ज्यावेळेस आपण जिऱ्याचा तडका देतो त्यावेळेस मस्त भात आपला सुटसुटीत होतो कोलमचा. मस्त आपला आता हा राईस तयार आहे. मस्त आपला राजमा चावल तयार आहे, बघू शकता तुम्ही. मस्त ग्रेव्ही टाईप.
बघू शकता तुम्ही, मस्त आपला राजमा चावल तयार झालेला आहे. पट राजमा चावल तयार झालेला आहे. खूप छान असा एकदम कलरफुल दिसतोय. टेस्ट पण तेवढीच असणार नक्कीच, मला माहिती आहे. तर जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.